हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आज मस्त अशी झोप घेतली होती. तर केस वगैरे काहीच विचारलं नव्हतं. आज सकाळी जेवण केलं आणि लगेच झोपी गेले होते. तर आत्ताशी उठले, तर आता केस वगैरे केले आणि बाहेरचं वातावरण ऊन आभाळ दोन्ही पण चालू आहे. आज पाऊस येईन म्हणून वाटतंय, कारण की गरमी इतकी जास्त होती ना. आता मी माझं आवरून घेते आणि बाहेर जाते थंड हवेला मस्त झाडाखाली.
हे बघा फ्रेंड्स, दोन आंबे तोडले. आता आई काय शिव्या देईन काय माहिती नाही. चला आता आपण बघू कुठे आहे पण ती इथे? थांबा, आई काय म्हणते? मम्मा, हे बघ. अगं ती पार्टी धरून फोटो काढायला लागले, ते दोन्ही आले पाहता वाटत होतं.
हे इथं चिरट होती ते. अरे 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 अरे, आता काय करते याचा रस?
खायला का नाही?
अगं बाहेर सोडायचं ग. फांदी झाली गरज होती तुला, होती तू
फांदी झाडाला तुटले आता.
तुटले.
धुवून ठेवू काय बाई?
नाही नाही, रस घेत होता. पण ते होतं तो मला ते आंबे जे जीव माय.
जाऊ दे आता.
इथं काय झालं माहिती आहे का? मला काढायचा होता फोटो आणि त्या कैऱ्या होत्या, इतक्या छान होत्या त्या दोन्ही पण. त्या पकडल्या मी आणि त्या लगेच हातामध्ये तुटून आल्या. आणि पहिलं हवेनी पडलेल्या कैऱ्या त्या पण तशाच अजून खाल्ल्या पण नाही. हे बघा, इतक्या साऱ्या कैऱ्या या हवेनीच पडलेल्या आहे आणि त्यात मी दोन आणल्या आहे तोडून. चला तर आता आपल्याला करायचा आहे स्वयंपाक.
इतके आहे.
जे टाक टाक म्हणजे तू मला.
ते लागणार एवढेच राहिले का आता?
हा, तांदूळ.
मग मागू का इथून? दे मग पैसे दे, मागूनच येतो.
डुगू, इकडे बाळा. त्याला विचार वरण भात खाणार आहे का म्हणून. वरण भात खाशील का विचार त्याला.
तो खाईन ना विजय दादा.
विचार.
विजय दादा, वरण भात. हो.
आणि तू तू वरण भात खाणार आहे का फक्त पोळी वरण खाणार आहे? हा, मग ये इकडे, ये. तांदूळ आण, चाल. खायचं तर तांदूळ आण. ती गावरान आहे का? डुग्या, बस का एवढी? गावरान नाही वाटत ही, दुकान वाटत.
काय?
तांदूळ आण, तांदूळ.
आणू का? किती?
अर्धा किलो बासमती.
कोणते? बासमती.
हे पाय, एवढे बस का? का टाकू अजून?
फुगली होती ती. 20 रुपयाला येईल का अर्धा किलो?
बासमती काय किलो आहे?
आता आम्ही
100ची नोट.
100 रुपये.
भारी द्या म्हणा एकदम.
आजचा स्वयंपाक माझ्याकडंच आहे, कारण की लताला जायचं आहे लग्नाला आणि लग्न आज नाही आहे, उद्या आहे आणि आज हळद आहे. तर हळदीसाठी जाणार आहे ती. तिच्या चुलत भावाचं लग्न आहे. तर खरं तर तिला 2-3 दिवस अगोदरच बोलवलं होतं, पण जॉबमुळं तिचं काही जाणं झालं नाही. तर आज जाणार आहे. तिच्या भावाची गाडी येणार आहे तिला न्यायला. तिचे नातेवाईक सगळे इतके चांगले आहे ना, तर असं पकडत नाही त्यांच्यामध्ये की हे सक्कं नातं आहे, हे चुलत नातं आहे किंवा लांबचं नातं आहे, असं काहीच पकडत नाही त्यांच्यामध्ये. सगळे असे एकमेकाच्या मदतीला धावत येतात. आणि आमचे नातेवाईक बघा, सांगायला सुद्धा लाज वाटती. आणि मी असं नात्यामध्ये काही नाव वगैरे ठेवत नाही आहे, पण मी स्वतः अनुभवलेलं आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं थोडंसं. दुसऱ्यांचे नातेवाईक बघून इतका जीव जळतो माझा. वांग्याची सुकी भाजी करणार आहे, तर तुमच्यासोबत पण शेअर करते.
नको. बटाटा आहे का मग? बोल. स्वच्छ आहे का ते असे एकदम हिरवेगार, ते लई टेस्टी लागते बरं का. ते एकदम असतात.
गोळे गोळे त्यांना.
येते काय चालू.
ते काय?
गॅसवरती वरण टाकून दिलं आहे शिजायला आणि आता एका शेगडीवरती मी वांग्याची भाजी बनवते. तर तेल टाकलं, तेलामध्ये मी लसूण टाकला आहे ठेसून. तुम्हाला हवं तर तुम्ही अद्रक लसूण दोन्ही पण ठेसून घ्या. आणि इथं वांगे घेतलेत असे कट करून. मी घरगुती काळा मसाला बनवला आहे, त्याच्यामध्येच ही भाजी बनवणार आहे. आणि एक छोटा चमचा हळद. मी तो मसाला तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि खूप छान झाला आहे. तुम्ही पण तो मसाला नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. आता याच्यामध्ये वांगे टाकून दिले. वांगे पण आपल्याला छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. इथं वांगे छान लाल झाले. याच्यामध्ये एक चमचा मी धनिया पावडर टाकलं आहे. याच्यामध्ये जास्त मसाल्याचा वापर नाही करणार आहे मी. आणि 1.5 चमचा आपला घरगुती काळा मसाला. मी जास्त झणझणीत करणार आहे, त्याच्यामुळे मी 1.5 चमचा इथं यूज केला आहे. तुम्ही कमी तिखट खात असाल तर एकच चमचा इथं यूज करा. इथं आपले मसाले पण छान आता परतून झाले बघा. आता याच्यामध्ये पाणी टाकूया. तुम्हाला जर रस्सा करायचा असेल तर थोडंसं पाणी जास्त टाका, पण मी याच्यामध्ये रस्सा करणार नाही आहे, तर अजून थोडंसं पाणी टाकते. बस आता एवढ्या पाण्यामध्ये आपलं वांगं छान शिजन. आणि याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे मी आणि चवीनुसार मीठ. आता आपण कोथिंबीर टाकूया बारीक कट करून. आणि लता पण तयार झाली आहे, तर तिला वाटी लावून देऊया एकदा. आता हिला शिजू देऊया चांगली.
चल निघ निघ. भाऊजाईला काढून देऊ राहिले आज. हे बघा, पिशव्या वगैरे सगळं भरून काढून आला म्हणताय. गेल्यावर कॉल कर. हा.
लताला वाटी लावून दिलं आणि ती काही जेवली नाही. वरण भात चपाती तयार असताना पण जेवली नाही. ती म्हणे तिथं जेवण म्हणून. इथं मी एका साईडला टाकलं आहे दूध, तर मसाला दूध प्यायचं होतं सगळ्यांना, तर मसाला दूध बनवतीये मी. आणि इथं आपण बघूया आपली वांग्याची भाजी कशी झाली ते. हे बघा किती छान असं वांगं शिजलं आहे आपलं. आणि आता मी शेगडी बंद केली आहे आणि असं थोडंसं रस्सा ठेवणार आहे. अशी भाजी खायला खूप छान लागते. एकदम सुकी पण नाही पाहिजे, अशी कोरडी एकदम, असं थोडंसं रस्सा पाहिजे त्याला. इकडं आपलं मसाला दूध पण तयार झालं आहे, हे बघा. आणि बाहेर बघा किती छान पाऊस आला आहे ते. जास्त नाही आहे, थोडासा आहे.
अगं पाऊस बी आहे आणि थोडं ऊन बी आहे, म्हणजे थोडंच राहील 5 मिनिटात.
आता वाजलेत रात्रीचे 8 आणि जेवण वगैरे झालं आहे आमचं सगळ्यांचं. आईचं चालू आहे भांडे घासणं आणि आमचं चालू आहे इथं दूध पिण्याची तयारी. तर आई दूध वगैरे पित नाही, तर आमच्यासाठीच आहे फक्त दूध.
साडीवर काढून ठेवली.
यार लागली.
मला ध्यान राहिली या सांगायचं.
काय?
बाहेर चालू आहे पाऊस आणि आम्ही पितो मसाला दूध. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.